बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. आता बातम्या पाहू विस्तारानं. कोल्हापूरचं विमानतळ जागतिक दर्जाचं होण्यासाठी केंद्र सरकारच्या वतीनं सर्व सहकार्य केलं जाईल. तसंच शेती आणि औद्योगिक उत्पादित माल देशविदेशात पाठवण्यासाठी कार्गो आणि लॉजिस्टिक तसंच नाईट लँडिंग सुविधाही या विमानतळावर उपलब्ध करून देण्यात येतील, अशी ग्वाही केंद्रीय नागरी उड्डाण हवाई मंत्री नामदार सुरेश प्रभू यांनी आज Kolhapur आत दिली. Kolhapur विमानतळाच्या आधुनिकीकरण आणि विस्तारीकरण कामाच्या शानदार शुभारंभ सोहळ्यात ते बोलत होते. कोल्हापूरच्या विमानतळावर दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपये खर्चाच्या विस्तारीकरण आणि आधुनिकीकरण कामाचा आज झालेला शुभारंभ म्हणजेच लोकसभा निवडणुकीत वैयक्तिक जाहीरनाम्यात जनतेला दिलेल्या वचनाची पूर्तता केल्याचा हा आनंददायी क्षण असल्याचं खासदार धनंजय महाडिक यांनी नमूद केलं. Kolhapur ची हवाई सेवा गेली दहा वर्ष विविध कारणांनी खंडित होती. ही हवाई सेवा पूर्वपदावर आणण्यासाठी खासदार धनंजय महाडिक यांनी मुंबईपासून दिल्लीपर्यंत गेल्या चार वर्षांहून अधिक काळ अथक प्रयत्न केले. त्याची फलनिष्पत्ती म्हणून आज Kolhapur च्या विमानतळावर दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचा शुभारंभ केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री नामदार सुरेश प्रभू यांच्या हस्ते आणि पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय महाडिक यांच्यासह अन्य मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. या दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपये खर्चाच्या विकास आराखड्यात विमानतळाची पर्यावरणपूरक आणि हेरिटेज लुक असणारी नवी इमारत, याचबरोबर पंधरा कोटी रुपये खर्चून एटीसी टॉवरचं आधुनिकीकरण सुद्धा करण्यात येणार आहे. विमानतळाच्या धावपट्टीचं विस्तारीकरण मजबूतीकरणासाठी ऐंशी कोटी, वाहनतळ अप्रोच तसंच परिसर सौंदर्यीकरणासाठी पाच कोटी आणि विमानतळ संरक्षक भिंतीसाठी सोळा कोटी रुपये या आराखड्यात खर्च करण्यात येणार आहेत. या सर्व कामांचा शुभारंभ आज नामदार प्रभू यांच्या हस्ते झाला. विविध कारणांमुळे Kolhapur ची हवाई सेवा यापूर्वी खंडित झाली असली तरी इथून पुढे ती नियमितपणे सुरू राहील असा विश्वास नामदार प्रभू यांनी दिला. केंद्र सरकारच्या वतीनं उडान योजनेचा तिसरा टप्पा तयार करण्यात आला आहे. यातून दोनशे पस्तीस नवीन ठिकाणं हवाई सेवेनं जोडली जातील. यामध्ये पाण्यात उतरणाऱ्या विमानांचा सुद्धा समावेश असेल आणि त्यामुळे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय हवाई सेवा अधिक भक्कम होईल असं नामदार प्रभू यांनी स्पष्ट केलं. Kolhapur ची हवाई सेवा जागतिक दर्जाची होण्यासाठी या ठिकाणी सर्व सुविधा दिल्या जातील. शिवाय शेती आणि औद्योगिक उत्पादित माल देश विदेशात पाठवण्यासाठी कार्गो तसंच लॉजिस्टिक सेवा तसंच नाईट लँडिंग सुविधा सुद्धा उपलब्ध करून देण्यात येईल अशी घोषणा नामदार प्रभू यांनी केली.
आणि देशातल्या अनेक ठिकाणी लवकरच आणखी एक दीड दोन महिन्यामध्ये देशात पहिल्यांदा विमानं ही पाण्यामध्ये उतरतील आणि त्याची रेग्युलर हवाई सेवा आता सुरू होईल. खऱ्या अर्थाने Kolhapur ला एक स्वतःचा हक्काचं मानाचं असा एक विमानतळ मिळेल आणि म्हणून त्याची देखील सुरुवात इथे होते. ही पंतप्रधानांनी पहिल्यांदाच आतापर्यंत कार्गो आणि लॉजिस्टिक ह्याचं वेगळं डिपार्टमेंट नव्हतं. अनेक मंत्रालयामध्ये काम वाटलं गेलेलं होतं. देशात पहिल्यांदाच पंतप्रधानांनी कार्गोचं एक निराळं डिपार्टमेंट तयार केलं आणि ते देखील आता माझ्याच माझ्याच त्याची जबाबदारी माझ्याकडेच आहे. त्यामधून आपण देशामध्ये ठिकठिकाणी कार्गो हब कसे तयार केले झाले पाहतो. त्याचा फायदा असा होईल की लॉजिस्टिक आणि कार्गोमुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात. त्याचबरोबर उद्योजकांना देखील त्याचा खूप फायदा होतो.
राज्यातील अन्य विमानतळावरून सुद्धा आंतरराष्ट्रीय पातळीवर हवाई सेवा लवकर सुरू करण्याचे संकेत प्रभू यांनी दिले. गेल्या वर्षी राज्य शासनानं कोल्हापूरच्या विमानतळाला छत्रपती राजाराम महाराज यांचं नाव देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयावर सुद्धा नामदार सुरेश प्रभू यांनी शिक्कामोर्तब केलं.
छत्रपती राजाराम महाराजांच्या नावाने या विमानतळाचं सुरू झाल्यानंतर लगेच नामांतर केलं जाईल. त्याचबरोबर या विमानतळाला जोडूनच एक चांगल्या तऱ्हेचं म्युझियम छत्रपती शिवाजी महाराज, राजाराम महाराज, शाहू महाराज आणि यांच्या नाव यांच्या आठवणीसाठी आपण निश्चितपणे करू.
Kolhapur जिल्हा हा राज्यात सधन जिल्हा म्हणून ओळखला जातो, पण या जिल्ह्यात हवाई सेवा गेली दहा वर्ष खंडित राहते. ही आपल्या मनाला टोचणी लागून राहिली होती. त्यामुळे दोन हजार चौदामध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत आपल्या वैयक्तिक जाहीरनाम्यात कोल्हापूरची हवाई सेवा पूर्ण क्षमतेनं सुरू करण्याचं वचन जनतेला दिलं होतं. आज नामदार सुरेश प्रभू यांच्या हस्ते दोनशे पंच्याहत्तर कोटी खर्चाच्या विमानतळ विस्तारीकरण आणि आधुनिकीकरणाच्या कामाचा शुभारंभ होतोय. हा आपल्या जीवनातील सर्वात आनंदी वचनपूर्तीचा क्षण आहे, असं खासदार धनंजय महाडिक यांनी नमूद केलं.
दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीवेळी जाधव साहेब मी माझा एक वेगळा जाहीरनामा काढलेला होता आणि त्यामध्ये सगळ्यात पहिलं मी काय लिहिलं होतं की कोल्हापूरची विमानसेवा गेले दहा वर्ष बंद आहे. मी निवडून आल्यानंतर पहिलं काय काम करीन तर ते कोल्हापूरचं एअरपोर्ट सुरू करीन, त्याचं विस्तारीकरण करीन, असं मी वचन कोल्हापूरकरांना दिलेलं होतं आणि ते कुठेतरी सत्यात येतेला आपल्याला पाहायला मिळते. मला मी दिलेला शब्द होता, त्या शब्दाची पूर्तता होते, वचन पूर्ती होते, याचा मला मनस्वी आनंद होतोय.
भविष्यात कोल्हापूरची हवाई सेवा अखंडपणे सुरू राहावी यासाठी केंद्र सरकारनं प्रयत्न करावेत अशी अपेक्षा खासदार महाडिक यांनी व्यक्त केली. खासदार धनंजय महाडिक यांच्याप्रमाणे कोल्हापूरची हवाई सेवा पूर्ण क्षमतेनं सुरू राहावी ही आपलीही अपेक्षा होती. त्या दृष्टीनं आपण स्वतंत्रपणे प्रयत्न केले. याचबरोबर मराठा आरक्षण मिळवून देण्यास सुद्धा आपण प्रयत्नशील राहिलो, असं खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी नमूद केलं. खासदार राजू शेट्टी यांनी Kolhapur दिल्ली हवाई सेवा सुरू राहावी, नाईट लँडिंग सुविधा या विमानतळावर उपलब्ध व्हावी, शेती उत्पादित माल देश विदेशात पाठवण्यासाठी कार्गो सुविधा उपलब्ध व्हावी अशा मागण्या खासदार राजू शेट्टी यांनी आपल्या भाषणात केल्या.
पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचंही यावेळी भाषण झालं. Kolhapur विमानतळासाठी राज्य शासनाकडून सर्व सहकार्य दिलं जाईल. तसंच नामदार सुरेश प्रभू यांच्या कल्पनेतून या विमानतळावर युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, तारा राणी या ऐतिहासिक व्यक्तिमत्वांचे संग्रहालय सुद्धा साकारण्यात येईल, अशी ग्वाही नामदार पाटील यांनी दिली. विमानतळ प्राधिकरणाचे कार्यकारी संचालक एम के शुक्ला आणि कमलकुमार कटारिया यांच्या हस्ते सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला खासदार संजय काका पाटील, माजी राज्यपाल डॉक्टर डी वाय पाटील, आमदार अमल महाडिक, महापौर सरिता मोरे, जिल्हाधिकारी अविनाश सुभेदार, दैनिक पुढारीचे संपादक प्रतापसिंह जाधव, उद्योजक संजय घोडावत, आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी, निवासी उपजिल्हाधिकारी संजय शिंदे, उद्योजक सुरेंद्रकुमार जैन यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.